आतापर्यंत Arnala ते Arnala किल्ला 231 वेळा अंतर पार केलेलं आहे, पण ह्या ज्या बीचवर ज्या ठिकाणी आहे अजून तिथे गुडघ्यापर्यंतही पाय बुडवलेले नाहीयेत किंवा नशेच्या ओघामध्ये ते समुद्रात जातात आणि त्यांचा बुडून मृत्यू होतो. लाट अशी असते, त्या लाटेच्या मध्ये जो प्लेन भाग असतो त्याला करंट म्हटलं जातं. त्या करंटमध्ये नमस्कार मित्रांनो, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता आपल्या koliyachebol या चॅनलला जवळपास नारळी पौर्णिमेला एक वर्ष होत आहे. या एक वर्षात तुमचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि आम्ही कोळी समाजाविषयी आणि वेगवेगळ्या लोकसंस्कृतीविषयी किंवा जे गांभीर्याने किंवा काही लोकांनी आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगितलं की रे दादा हा विषय घ्या, आम्ही तोही विषय घ्यायचा प्रयत्न केला आणि खूप सारं मनात होतं की हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवावा आणि अर्नाळ्याचा नागरिक आहे या नात्यानं तर तो माझा हक्कच बनतो आणि प्रबोधन करणं हा एक आमच्या व्हिडिओचा भागच झाला. तर मित्रांनो, आता आपण आहोत Arnala समुद्र किनाऱ्यावर. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला डहाणू ते अगदी रत्नागिरीपर्यंत 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि आता हा व्हिडिओ पाहतानाही तुम्हाला समुद्राची गाज ऐकायला येत असेल. आमचा जन्मच समुद्रकिनारी झाला, पण समुद्रकिनारी आल्यानंतर आणि आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि तो मोबाईल घेऊन फोटो काढल्याशिवाय म्हणजे आम्हालाही चैन पडत नाही. म्हणजे ह्या समुद्राचं इतकं आकर्षण आहे. अगदी समुद्र म्हटला तर आपल्याला मार्सेलिस बंदरातील सावरकरांची ती जगप्रसिद्ध उडी आठवते. हा झाला एक इतिहासाचा भाग झाला, पण हा समुद्र नेहमी आकर्षित करत असतो. आम्हा समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांना हा जर आकर्षित करत असेल आणि ज्यांनी आयुष्यात कधी समुद्र पाहिला नाहीत नक्कीच त्यांना म्हणजे मोहून घेतो हा समुद्र. तर मित्रांनो, एका विशिष्ट प्रेरणेतून मी पण एक काहीतरी हा समोर तुम्हाला दिसतोय Arnala किल्ला बेट आहे आणि वेगळं काहीतरी करावं या उद्देशाने मी पण आतापर्यंत Arnala किल्ल्यामध्ये Arnala ते Arnala किल्ला म्हणजे हे जवळपास 1.75 किलोमीटरचं अंतर आहे. संपूर्ण भरतीच्या वेळी मी आतापर्यंत 231 वेळा पार केलेलं आहे. म्हणजे समुद्र, भांग, उदांड ह्या गोष्टी येतात. अमावस्या आणि पौर्णिमेला मोठी भरती असते, अशा वेळीही मी समुद्र पार केलेला आहे. आणि मागच्या 1 मेला महाराष्ट्र दिनाच्या दिवशी माझी मुलगी 8.5 वर्षाची आहे, तिने Arnala ते Arnala किल्ला हे अंतर पार केलं आणि अगदी कमी वयात आणि एखाद्या मुलीने हे पहिल्यांदाच पार केलं. एक तिने इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये तिचं नाव केलं आणि एक इतिहास निर्माण केला असं म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, याआधी कोणी इंग्लिश खाडी पार केले पण आतापर्यंत कुठल्या मुलीने अंतर पार केलं नव्हतं. तर मी आज अशासाठी आलेलो आहे मित्रांनो, तो जो भाग आहे तिकडे आमचा Arnala koliwada आहे आणि आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हा Arnala beach आहे आणि पर्यटकांचा ओढा साहजिक इथेच असतात. सगळे उंट असतील किंवा घोडागाडी असतील आणि आता वेगवेगळे अत्याधुनिक खेळी Arnala किनाऱ्यावर बीचवर असतात आणि खूप प्रचंड गर्दी असते. गर्दी एवढी असते की परतताना रिक्षा किंवा बस व्हेकलही नसतात, अगदी लोकांना इथून चालत जावं लागतं. तर मित्रांनो, मी आतापर्यंत Arnala ते Arnala किल्ला 231 वेळा अंतर पार केलेलं आहे, पण ह्या ज्या बीचवर ज्या ठिकाणी आहे अजून तिथे गुडघ्यापर्यंतही पाय बुडवलेले नाहीयेत. तर त्यामागचं कारण काय मित्रांनो, एक 2-3 वर्षापूर्वी पण एक मुरुड जंजिऱ्याला एक घटना झाली होती, सहलीसाठी मुलं आली होती आणि बुडाली होती आणि त्यानिमित्त काही आर्टिकल्स आली होती. आणि मला माझ्या इंटरव्ह्यूच्या वेळेला तत्कालीन जे अधिकारी होते तेव्हा त्यांनी एक प्रश्न विचारला होता 2005 साली की अर्नाळ्यामध्ये लोक का बुडतात, पण त्यावेळी मला ते उत्तर सांगता आलं नव्हतं. पण मित्रांनो, तुम्ही कुठल्याही किनाऱ्यावर गेलात, मित्रांनो पुन्हा सांगतोय मी, ते अंतर मी 231 वेळा पार केलंय, पण अजूनही या ठिकाणी की फक्त जिथून मी पोहायला सुरू करतो तिथून फक्त हे 700 ते 800 मीटरवर अंतर आहे, पण अजूनही इथे मी गुडघ्या एवढ्या पाण्यातही गेलो नाही. आणि तुम्ही जेव्हा स्थानिक लोक जेव्हा तुम्हाला सांगतात तेव्हा तुम्ही ऐकत चला. आणि खास करून मुंबईवरून येणाऱ्या लोकांचा समज असतो, अरे ही गावची लोक आम्हाला काय समजवणार, आणि मग इकडे आल्यानंतर किंवा नशेच्या ओघामध्ये ते समुद्रात जातात आणि त्यांचा बुडून मृत्यू होतो. तर हा का होतो मित्रांनो, तर समुद्रामध्ये करंट नावाचा प्रकार असतो, ज्याला मराठीमध्ये वात म्हटलं जातं. तर हे समुद्रातलं करंट कसं ओळखायचं, आता एक मी तुम्हाला हाताने दाखवतो, ह्याला ही लाट अशी असते, त्या लाटेच्या मध्ये जो प्लेन भाग असतो त्याला करंट म्हटलं जातं. त्या करंटमध्ये एकदा माणूस शिरल्यानंतर तो कितीही पट्टीचा पोहणारा असू द्या आणि कितीही जोरात पोहू द्या, फोर्सने पोहू द्या, त्याची मुवमेंट असं होत नाही. म्हणजे हे मी Arnala किल्ला हे सागरी अंतर पार करताना पाहिलेलं आहे. म्हणजे अर्नाळ्याच्या किनाऱ्याच्या दृष्टीने Arnala किल्ला अजून धोकादायक आहे. म्हणजे किनारा तुम्हाला हार्डली एक 25 मीटरवर दिसतो आणि तुम्हाला वाटतं की अरे तुम्ही आता 5 मिनिटात पोहोचणार, पण अक्षरशः तुम्ही दमून जातात आणि भीतीने गालण उडते आणि त्या भीतीने माणसं बुडतात. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच संदेश द्यायचा आहे, तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत येतात, इथल्या निसर्गाचा आस्वाद घ्या, सगळ्या राईड्सचा आस्वाद घ्या, पण सगळ्या इकडे येताना किंवा इकडे इथल्या ग्रामपंचायतने काही रक्षकही नेमलेले आहेत, त्यांच्या सूचनांचा अवलंब करत चला. आणि दारू पिऊन एक विनंती आहे तुम्हाला मित्रांनो, जीवन खूप मोलाचं आहे. काही लोक जगण्यासाठी पैसे उधळतात आणि आपण इकडे येऊन क्षणार्धात आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतात. असं करू नका, या निसर्गाचा लाभ घ्या आणि इथे पोहताना काळजी घेत चला. आज गर्दी नसताना हा व्हिडिओ केला, पण तत्काल मनात आलं आणि लगेच अंमलात आणायचं ठरवलं, त्यामुळे हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. समुद्रच नाही, कुठे डोंगर दऱ्यात असाल किंवा अजून कुठल्या गावच्या ठिकाणी असाल, तिथली बुजुर्ग लोक आपल्याला सल्ले देतात, अरे ह्या ठिकाणी जाऊ नका, आम्ही वेगवेगळे अनुभव घेतलेले आहेत. मला अंधश्रद्धांच्या पाठीशी जायचं नाहीये मित्रांनो.
पण त्या लोकांना तिथले अनुभव असतात. त्यामुळे ह्या तिथल्या लोकांचा, जुन्या जाणत्या लोकांचा सल्ला नक्की अंमलात आणा. आणि मित्रांनो, आजचा हा प्रबोधनाचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. निसर्गाचा आदर करा, तो तुमचा आदर करेल. धन्यवाद.